तो एक मित्रांनो, अजून एक मस्त. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असाल. तर आज आम्ही आलो होतो इथे व्हिडिओ करायला. ते व्हिडिओ करत होतो तर शॉर्ट व्हिडिओ करायचा प्लॅन होता, पण शॉर्ट व्हिडिओ करताना बापरे, बघू शकता तुम्ही भरपूर आम्हाला लागलेले आहेत फंटूसा. तर आता विचार केला आम्ही व्हिडिओ करायचा, ते व्हिडिओ करायला घेतलेले आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्ही मित्रांनो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघू शकता मित्रांनो, आत्ताच त्याला एक लागलेला बघा, चांगली साईज आहे, मस्त आहे. पिशवीमध्ये टाकतोय, बघू शकता पिशवीमध्ये लागलेले आहेत, 7-8 लागलेले आहेत आतापर्यंत आम्हाला. तर आता आम्ही असाच आता व्हिडिओ करत राहू, बघूया मित्रांनो, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत राहू. चला बघूया पुढे. आहे, कारण की कंटिन्यू एका मागोमाग एक फंटूस लागत चाललेला आहे आम्हाला. तर असे लागत राहिलं तर आम्हाला पण व्हिडिओ करायला खूप मजा येते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायला पण खूप मजा येते. बघू शकता आता तो गलवतोय. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो कसा गलवतोय तो, कसा काय लागतोय तो फंटूस. बघा मित्रांनो, आलेला फंटूस वरती आलेला, त्यांनी काढलाय तो बघा. दुसरा पण आलेला, 2 फंटूस आलेले मित्रांनो. मस्त मस्त वैभव मस्त. अजून एक लागलाय मित्रांनो त्याला.
हे बघ.
बघू शकता मित्रांनो, फंटूसा लागले आहे आणि मित्र पण आलेले आहेत भरपूर.
बोलो खपवली दोष.
तो बघ अजून एक वैभवनी काढलेला आहे.
हे बापू इथं दे.
तो बघ वल्या असती एवढा जवळ त्यांनी वरलेला आहे मित्रांनो.
ए, अँड्र्या घे.
बहुतेक मला वाटलं त्या शेतातून त्या शेतात जाते का काय फंटूस, पण त्यांनी काढलेला आहे.
झालंय.
केली.
हा बघा कवरा मावरा लागलाय आम्हाला गलीला, आणि तुम्ही पण या हो आमच्या गलीला शेताना.
हो आव्या वाहिनी पण काढलेला आहे तिकडे एक फंटूस.
गांडवेला घेऊन या. आणि आमच्या एक केंद्र शेटला लागलेला आहे तो बघा कसला मोठा कारला त्यांनी पापलेट.
तर मित्रांनो गांडूल नाही, गांडवेला, गांडवेला बोलताना आमच्या इकडे.
गावान साईडला
आव्या वाहिनी काढलेला आहे मित्रांनो एक.
ए बा, काढला. प्रेम भाईने पण काढलेला आहे.
एकच बादशाह तो लागलेले, एकच बोनी झाली.
कडक कडक.
एकच बोनी आहे ती, एकच माणूस धावत चाललेला आहे गल आणायला एवढी मासली लागतात ना आमच्या इथं, आमच्या गावात बघा कधी मासली लागतात.
गल आणायला चाललेला आहे.
तो बघा कधी लवकर पळून गेलाय, कधी लांब गेला धावत कधी लांब गेलाय.
जाम मासली लागतात मित्रांनो. तो धावत धावत चाललाय गल आणायला. कडक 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 कडक.
बापू इल्ला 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 इल्ला.
मित्रांनो, पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही पावसाचं वातावरण.
त्यांना मेन पॉईंटवर गेलेला फायनल बघू कोण मारतात ते.
पाऊस आलेला आहे. तर पावसामुळे जी मच्छी आहे ती सध्या लागायची बंद झालेली आहे मित्रांनो.
पहिला पॉईंट मारलेला गावताने
तरीसुद्धा प्रयत्न चालूच आहे, बघू शकता चालूच आहे प्रयत्न सगळ्यांचा. तर वैभव आपला इथे खाना लावतोय गलीला.
आणि आता खूपच पाऊस पडलेला आहे आणि ह्याला पण काय जमत नाही आणि त्याला पण काय जमत नाही.
तरी मित्रांनो अजून एक जण गेलेला आहे गलीत गल आणायला गावात.
बघूया आणि दोघे पण सेम पॉईंट टाकलेले आहेत.
तर वैभव आमचा बघूया, वैभवने काढलाय बारीक.
आणि गेलेला आणि बारीकचा पॉईंट मारलेला बघा, बारीक
एवढा पाऊस पडत असताना पण काढलेला आहे मित्रांनो बारीक बारीक तर बारीक. तिथे तिथे प्रेमबाईनी पण काढलेला आहे.
बारीक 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 बापूदास.
चल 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 चल. हा कडक आईजो कडक वैभव, कडक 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 साईज मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर आम्ही आमच्या शेतात आलोय आणि साईज लागले चांगली कडक. त्यांना दाखवतोय मित्रांनो, तिकडे गेले त्यांना फंटूस दाखवतोय. <laughs> कडक. मित्रांनो आता निघालो आम्ही घरी जायला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर मित्रांनो असा सपोर्ट करत राहा मला आणि व्हिडिओ जेणेकरून जितकी होऊ शकेल तितकी शेअर करत राहा मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन मित्रांना, नवीन नवीन लोकांना, सर्वांना माझ्या व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो बघू शकता आम्हाला लागले, घरी जाऊन नक्कीच टोपात काढून दाखवतो मित्रांनो.
बघू शकता बऱ्यापैकी लागलेले आहेत आम्हाला. अर्धा तासात एक तासात बहुतेक आम्हाला भरपूर लागलेले आहेत फंटूसा, बघू शकता.